हा जो प्रकार आहे हा नक्कीच भावनात्मक दबावाचा जो विषय होता या एफ़ेट वर मी सही दोन जुलैला केली आणि त्यावर नंतर तारीख ही तीस जून टाकण्यात आली अनेक आपण खुलासे केलेले आहेत आपल्याला आलेला जो तटकरेंचा फोन होता त्यानंतर तुमच्यावर टाकलेलं दबावतंत्र होतं एकूणच काय सांगाल उलट साक्षामध्ये आपण सांगा नाही उलट साक्षामध्ये दोन तारखेला दोन जुलैला मान्य अजितदादांच्या बंगल्यावर गेल्यानंतर जो घटनाक्रम झाला या संदर्भामध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले त्याचबरोबर जे ॲफिडेविट ज्याच्यावर सही घेण्यात आली होती त्या संदर्भातले प्रश्न होते आणि त्यानंतरच्या काउंटर ॲफिडेविटच्या संदर्भामध्ये हे प्रश्न होते आणि सरते शेवटी या सगळ्या संदर्भामध्ये ही कारणं योग्य आहेत का हे विचारल्यानंतर मी माझं मत मांडलं जी दोन एफिडेविट सादर आपण केली होती त्यामध्ये नेमकी खरी कुठला आणि आपण काही माहिती लपवत असल्याचं देखील आपल्या म्हटण्यात आलं होतं त्याबद्दल नाही यामध्ये माहिती लपवत असण्याचा हा विषय नव्हता हो यामध्ये महत्वाची ही गोष्ट होती की पहिलं जे ॲफिडेविट सही करण्यात सही घेण्यात आली ज्या ॲफिडेविटवर या ॲफिडेविटवर मी सही दोन जुलैला केली आणि त्यावर नंतर तारीख ही तीस जून टाकण्यात आली आणि त्या ॲफिडेविटवर त्याचा हेतू हा कुठेही त्या संदर्भात त्याचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता आणि त्यामुळे जेव्हा पंचवीस जुलैला इलेक्शन कमिशन समोर केस दाखल झाल्यानंतर त्याचा हेतू समजला त्यानंतर एक ऑगस्टला हे त्याच्यावरचं पहिलं ॲफिडेविट हे नल अँड वॉइड करण्यासाठीचं काउंटर ॲफिडेविट करण्यात आलं होतं यामध्ये कोर हा यामध्ये कोर्शन हा जो प्रकार आहे हा नक्कीच भावनात्मक एक, एक दबावाचा जो विषय होता आणि जो मी नंतरही या संदर्भामध्ये जे शेवटी मी जी टिप्पणी केली की या संदर्भामध्ये भाजप सेना सरकारसोबत जाणं हे म्हणणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या संदर्भामधला कुठलाही प्रश्न पार्लमेंटमध्ये विचारायचा नाही कारण आज महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी एकोणचाळीस खासदार कांदा निर्यात बंदीविषयी कोणी चकार शब्द काढलेला नाही कापसाविषयी सोयाबीनविषयी कोणी चकार शब्द काढत नाही त्याचबरोबर महाराष्ट्रातून जे उद्योगधंदे पळवले जातात याविषयी चकार शब्द काढत नाही आणि जे शेवटी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती मग मतदारांनी तत्व मूल्य निष्ठा या गोष्टींवर विश्वास ठेवायचा की या गोष्टींना आता तिलांजली दिली असं समजायचं आता दबाव दुसरं काय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका